जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकींचा दौरा आपण या Latur gramin परिसरामध्ये करत आहोत. विविध गावांना गाठीभेटी देऊन आपण अ, त्या ठिकाणी नागरिकांसोबत चर्चा करत आहोत, समजून घेत आहोत एकंदरीत काय आहेत विकासाचे मुद्दे. याच संदर्भामध्ये आज चर्चा करण्यासाठी आणि पाहण्यासाठी अ, आपण रामवाडी या अ, परिसरामध्ये आलो आहोत. अ, खारोळा जिल्हा परिषद सर्कलचा हा भाग आहे आणि या परिसरातूनच भारतीय जनता पार्टीचे उमेदवारसुद्धा आहेत. आपण गावामध्ये फिरून पाहणार आहोत की कशा प पद्धतीचा विकास झालेला आहे किंवा झालेला नाही आणि गावातील लोक या सगळ्या संदर्भामध्ये काय म्हणतात. अ, या मंदिर परिसरामध्ये श्री हनुमान मंदिर रामवाडी अ, या ठिकाणी आपण आता सध्या आहोत आणि इथं काही महिला आपल्याला अ, बसलेल्या दिसत आहेत. आपण त्यांच्यासोबत चर्चा करू आणि एकंदरीत समजून घेऊ की काय नेमके विषय आहेत, इथल्या राजकारणाचे नेमके विषय अ, कशा पद्धतीने आहेत. अ, नमस्ते ताई, अ, काय नाव आहे आपलं?
नमस्कार. माझं स्वाती महावीर गोडभरले.
बरं, काय करता तुम्ही?
मी टीचर आहे.
टीचर आहे तुम्ही. बरं, ठीक आहे. तर काय सांगाल एकंदरीत आता आपल्या गावाच्या परिसरात आम्ही इथं फिरत आहोत, भारतीय जनता पार्टीचं अ, इथं उमेदवार इथलेच आहेत समजा, है ना? तर मग अ, काय वाटतं एकंदरीत झालेल्याच्या आधी काही कामं झालीत का गावामध्ये?
हो, खूप छान गावात कामं झाली.
बरं, कशा पद्धतीची कामं झालेली आहेत?
अ, सर्व विकास कामं झालेले आहेत.
बरं.
आरोचं हे फिल्टर झालेलं आहे.
हम्म.
हे मंदिरासमोर सभामंडपाचं काम झालेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
समाज मंदिराचे कामं झालेले आहेत. सांस्कृतिक सभागृहाचे क्र कामं झालेले आहेत आणि सम अ, स्मशानभूमीचे कामाचं चालू आहे सध्या.
बरं
सब
बरं, मग आता काय कामं राहिलीत मग आता या परिसरामध्ये?
जवळपास सगळे कामं झालेले आहेत आमच्या गावातले.
सगळे कामं झाले. बरं, मग काय वातावरण आहे इथलं, कोणत्या पक्षाचं? कारण आता काँग्रेस आणि भाजपचं इथं मुख्य लढत आपल्याला पाहायला मिळते. कुठल्या पक्षाचं वातावरण आहे असं वाटतं तुम्हाला?
भाजप.
भाजपचं. का असं वाटतंय भाजपचं? हम्म.
कारण अ, हे अ, क कार्यकर्ते चांगले आहेत आमचे भाजपचे.
ओके, हां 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 हां.
हां, आणि कामं त्यांनी सगळे चांगले केलेले आहेत.
आणि कामं चांगली केलेली आहेत असं म्हणणं. ठीक आहे, म्हणजे एकंदरीत चांगली कामं केलेली आहेत आणि बरेचसे विकास कामं झालेत असं इथं त्यांचं म्हणणं आहे. आपल्यासोबत याच अ, गावातील एक आजी आहेत. अ, काय नाव आहे आजी आपलं?
शशकला.
बरं, मग आता काय अडी अडचणी आहेत का गावामध्ये काय?
आमच्या गावात काहीच अडचण नाही.
बरं.
आमच्या गावचा सरपंच चांगला आहे.
बरं.
आमच्या गावात सोय केला आहे.
हम्म, हम्म, हम्म.
गरिबाचा मायबाप झाला आहे.
बरं.
आम्हाला कशाची अडचण पडू देना पडू देना बिचारा.
कशाची अडचण नाही? आता गावामध्ये आपण बघतो पाण्याची अडचण आहेत महिलांना, बायांना, आहे का नाही? आणि रस्त्याची अडचण असते, अशी काय अडचण आपल्याकडे कुठंच नाही?
नाही नाही नाही, हो का ठेस लागणार रस्ता आहे.
हां. बरं बरं बरं, आहे सगळे.
पाणी भरपूर गावात आहे. म्हणील ती सोय आहे. हां, चांगली सोय आहे.
मग काय आता उमेदवार आपल्या गावातले आहेत तुमच्या, काय मग त- गाव कोणाच्या बाजूने असं वाटतं तुम्हाला?
आम्हाला आम्हाला फुलाकून.
तुला कोणाचं आहे का?
हां, आम्हाला आमच्या गावचा सरपंच फुलाकून, आम्ही फुलाकूनच आहोत.
बरं बरं, ठीक आहे.
हां हां, हो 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 साहेब.
बरं बरं, म्हणजे भाजपचं त्यांचं हे आहे. बरं, मग आता इथं ठीक आहे, चालतं.
आमच्या गावात कशाचीच अडचण नाही. आम्हाला काहीच नाही.
कशाची अडचण नाही.
घरात एखादी दुकानकार पडलं तर आमच्या गावचा सरपंच आम्हाला सहकार्य करते.
बरं.
कारमध्ये नेतो, इंजेक्शन गोळ्या करून पैसे घालून आणतो.
हम्म, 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 हम्म. बरं बरं
आम्हाला अडचण कशाची पडत नाही.
ठीक आहे, ठीक आहे.
हां.
तर एकंदरीत अ, सगळ्या पद्धतीचं सहकार्य अ, इथले स्थानिक अ, कार्यकर्ते नेते करतात असं त्यांचं इथं या आजीनं आपल्याला सांगितलेलं आहे. गावामध्ये सगळेच जवळपास विकास कामं झालेत हे आपल्याला अ, या माध्यमातून दिसून सुद्धा येत आहे. आणखी काही अ, महिला आहेत, सिनियर मंडळी आहेत, आपण त्यांच्यासोबत सुद्धा चर्चा करूयात. आपल्यासोबत आणखी काही इथं अ, या परिसरामध्ये बसलेल्या महिला आहेत. अ, आजी, काय नाव आहे तुमचं?
कुसुम गोड भरले.
बरं, मग आता कसं आहे वातावरण एकंदरीत गावात? झालेत का सगळे कामं वगैरे?
सगळे झालेच.
काय अडचण आहे आता सध्या?
अडचण काही नाही आता.
बरं आहे का अडचण सगळं?
हां, सगळं चांगलं.
कुठल्या पक्षाचं वातावरण आहे वाटतंय तुम्हाला?
भाजपचं.
भाजपचंच आहे का? झालेत कामं भाजपच्या माध्यमातून?
हो, झालेत कामं.
भरपूर झालेत, काही कमी नाही. आपण काही
भरपूर झालेत. बरं, मग आता मला तुम्ही सांगा, इथं सगळेजण गावातले लोक म्हणतायत भाजपच्या वतीने कामं झालेत. अं, आमदार साहेब कधी आलेत का आपल्या गावात वगैरे?
हां, मुंडे साहेब येऊन गेले महाग सगळे.
बरं बरं बरं.
आता हे सगळं बघून गेले.
ramesh appa karad.
हां.
आपा तर सदाच आलेले आहेत.
बरं बरं बरं.
आपाने एक साड्या द्यायच्या, दोन दोन साड्या दिल्या त्यांनी, काहीच कमी पडलं नाही.
बरं बरं.
आणि आमच्या गावचा बी नेते आता मी नवीन आहे तेवढं कमी माहीत नाही. आता उभा टाकल्या ती भरपूर योजना आहे त्यांची, काही नाही.
हं.
आणि पाण्याचा प्रश्न ह्यांना माहीत नाही, हे पुन्हा जन्मलेत, मी ह्यांच्या आधी जन्मले हो.
काय अडचण नाही. हं.
मग सांगायचं म्हणजे काय, जी बारं होती शंभर वाटीने एक घागर भरली आहे.
बरं बरं. हां हां हां. बरं.
त्या बारवाची ती बोर्ड आता आहे तिकडं बारव. ही जी केली ती स्वर्गाची सुंदर केलं.
हं, हं.
गावाला कुठलंच कमी नाही आता. हो, कुठलंच कमी नाही.
कुठलंच कमी नाही. हां.
हो, पाण्याच्या अडचणी, जेवायच्या अडचणी, चालायच्या अडचणी.
पाण्याची काय अडचण नाही तुम्हाला? बरं.
खोकला लागलं की गाडी दरवाजात कुणाची भीती, हे गरीबाचं आहे आणि गरीबाचं नाही.
कोण आणते गाडी दरवाजा?
हो, आपा आणतेत, आपाचे ते महिंद्र आणतेत, सोनू आणतेत.
कोण आणते गाडी? बरं बरं.
जेवायचं तर मग काय, घरी जेवायचं कामच नाही. किती खावायचे काकू, कोण कोणी आले की कोण कोण चाले त्या देवाला माहीत.
हम्म, हम्म.
एवढं माझं असं एवढं आहे समाधान सगळं.
बर बर. म्हणजे समाधान आहे तुम्ही सगळ्या कामावर?
हो, समाधान सगळं गावच समाधान आहे.
बरं बरं.
काही त्याच्यात टेन्शन असणारे कोणी असू जा, देणं ना घेणं आपणाला, आपल्या बाबतीत सगळं आहे चांगलं.
ठीक आहे, ठीक आहे. म्हणजे एकंदरीत सगळं चांगलं नियोजन आहे असं त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे.
हां योजना
काय नाव आहे सांगा तुमचं, बोलू की आपण. हम्म.
शिलाबाई गोड भरले.
बरं, मग आता या परिसरामध्ये लाडक्या बहिणीचा लाभ भेटलाय का गावातल्या महिलांना?
हो, भेटला की.
भेटलाय. आणि निर- निराधाराच्या पगारी वगैरे आहेत का म्हाताऱ्या माणसांना?
हो, आहेत आहेत.
आहेत आहे साठ वर्षाच्या निराधारचे असेल.
आहेत. बर, मग आता सगळं गावच आम्ही आल्यापासून ब बघतोय की भाजपला मतदान करणार आहे म्हणतोय, पण का असं काय वातावरण झालं इथं?
आपल्या गावामध्ये कामं झाल्यामुळं भरपूर कामं झाली.
बर, कामं झाल्यामुळं. बर बर बर.
वेळेला हाक मारणं महत्वाचं आहे, हजर राहणं
बर.
हां, वेळेला येते टायमाला.
हम्म, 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 हम्म.
शेड केलं, रोड केले.
बर बर.
गावात कोणतीच कमी नाही. पाणी बिसलरीचं आहे.
हम्म, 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 हम्म. म्हणजे तुमच्या कुठल्याही अडी अडचणीला येतात?
हो, येतात.
बर, म्हणजे आता काय वाटतं यावेळेस कोण निवडून येईल वाटतं तुम्हाला? हम्म, हम्म.
देवाला,
भाजपच येतील वाटलं.
भाजपच येईल असं वाटतंय.
हां.
बरं, ठीक आहे.
ते देवाला.
तर अ, या ठिकाणी आपण गावातील महिलांसोबत चर्चा केलेली आहे. अ, आपल्या अपेक्षा होती दुसऱ्या आपण कुठल्या पक्षाचे लोक आपल्याला भेटावेत, परंतु मॅक्झिमम लोक हे आपल्याला अ, या परिसरामध्ये भारतीय जनता पार्टीचेच सपोर्टर आहेत असं आपल्याला दिसून येते. आणि साहजिक आहे, कारण गावामध्ये सगळेच विकास काम झालेले आपल्याला दिसून येत आहेत. आणि रस्त्याचा प्रश्न असेल, गाव तसं बघायला गेलं तर रेणापूरपासून असेल किंवा लातूरपासून बरंचसं लांब आहे आणि अशा गावांमध्ये अ, अनेक साऱ्या अडचणी असतात. पाण्याची अडचण असू शकते, रस्त्याची, परंतु इथं अ, जवळपास सगळीच कामं झालेली आपल्याला दिसून येत आहेत. तुम्ही पाहताय महाराष्ट्र.
Maharashtra जीवन न्यूजचे विशेष अपडेट जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. या सगळ्याबद्दल काय वाटतं हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट आणि माझे सहकारी आदित्य यांच्यासोबत मी व्यंकटेश नरसिंगे, महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी रामवाडी, रेणापूर.